अध्यक्ष महोदय, पाणी या समस्या पूर्ण राज्यात आहे, आमच्या शहरात सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, लोकसंख्या वाढतीये, लोकसंख्या वाढत असताना आम्हाला पाणी तिथं देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, पुणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाढती लोकसंख्या लक्षात घेता पवना जलवाहिनी, पवना धरणात येणारं पाणी हे शहराला गरजेचं आहे आणि त्याच्याकरता राज्य सरकारनं पुढाकार घ्यावा, त्या संदर्भातला लागणारा निधी राज्य सरकारने उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर अतिरिक्तचा जो काही कोटा आहे तो पिंपरी चिंचवड शहरामध्ये द्यावा. अध्यक्ष महोदय, पाणी या समस्या पूर्ण राज्यात आहे, आमच्या शहरात सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, लोकसंख्या वाढतीये, लोकसंख्या वाढत असताना आम्हाला पाणी तिथं देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, पवना जलवाहिनीचं काम करताना त्या भागातल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन राज्य सरकारने निर्णय घ्यावा आणि पवना जलवाहिनीचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासंदर्भामधले राज्य शासनाने या पुरवणी मागणीमध्ये तरतूद करावी, अशा संदर्भातली माझी भूमिका आहे. शहर वाढत असताना आमच्याकडं पॉवरचे इलेक्ट्रिकल पॉवरचे इश्यू जास्त आहेत, विद्युत MSCBचे इश्यू जास्त आहेत, त्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती कारवाई राज्य सरकारने करावी. धन्यवाद.